नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली सत्तावीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली दहा क्विंटल, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली एकशे पंचावन्न क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली सत्तावीस क्विंटल, कमाल दर तीन हजार रुपये, किमान दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली बारा क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे, किमान दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये.